पर होत्या, काय सुनपर होत्या, काय लेकी पर होत्या, काय भक्तीपर होत्या, त्या ज्ञानपर होत्या आणि काय वैराग्यपर होत्या. उदाहरण सांगतो, लक्षात घ्या. एखाद्या वेळेस एका मुलीचं लग्न जमणार आहे, जमलंय, तिचं एक पंधरा दिवसानं लग्न आहे, पंधरा दिवसानं लग्न आहे आणि तिच्याकडून तेलाचा डबा सांडला, तिच्याकडून तेलाचा डबा सांडला, पुढे नको सांगू अजून. बर, सुनाकडून सांडला तर काय जमत, म्हणजे सांगायचं काय परतंत्र आहेत, काय ज्ञानपर आहेत आणि काय भक्तीपर आहेत. लक्षात ठेवा. अजून पुढे सांगतो तुम्हाला मी. एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस आपण सासू, लक्षात ठेवा, जर मुलगी गाडीवर चालली आणि गाडीवर चालली आणि लेक काय म्हणता हो? हा? वा वा वा, काय पांडुरंगाचा रुक्मिणीचा जोड आहे. काय म्हणता? पांडुरंग तर रुक्मिणीचा जोडा चाललाय आणि तीच आणि आता आपण तीच सून आणि पोरग चाललं तर अरे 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 बायकोची आरी गेलं. बोलतो नाही मोरे ताई, खरं बोलायचं. हा, जे आहे शास्त्र सांगायलोय. हा, जे आपण आहे. मी काय सांगायलो, बायकोची आरी गेलं तसंच आहे, लक्षात घ्या. मग ती गवळण जी होती, बाकीच्या गवळणी झोपल्या होत्या, ती उठवायला गेली. काय काय लोक उठी लय विचित्र बरं का, उठल्या उठल्या शिव्या द्यायला चालू. काय करतात, उठल्या उठल्या शिव्या द्यायला चालू. मग ती जाऊ द्या बाबा. काय काय लक्षात ठेवा, उठवायला गेलं झोपीतलं.